नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी गायत्री महाजन Gayatri Online Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ, ज्यामध्ये मी तुम्हाला देणार आहे नवोदयची संपूर्ण माहिती. आपल्या अवतीभोवती बरेचसे पा इयत्ता पाचवीमध्ये शिकणारे जे मुलं असतात त्यांना नवोदयबद्दल फार क्युरियासिटी असते की नवोदय एक्झाम कशी असते, त्याच्यामध्ये किती सब्जेक्ट असतात, कुठ कुठले बुक्स रेफर करायचे, त्यानंतर किती गुण असतात, अभ्यासाचं नियोजन कसं करावं, खूप हार्ड असतं का किंवा खूप सोपं असतं का, भरपूर प्रश्न असतात. तर मी तुम्हाला या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ एंडपर्यंत पाहायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Gayatri Online Academy. नवोदय ही एक केंद्र सरकारची योजना आहे ज्यामध्ये इयत्ता सहावी ते इयत्ता बारावीपर्यंतचं संपूर्ण शिक्षण, तेही सी बी एस ई लेवलचं, ज्याच्यामध्ये खाणं पिणं राहणं आणि सोबतच तुमचे बुक्स हे सगळं फ्रीमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. आपण बघतो आहोत की पोदार आणि सी बी एस ई लेवलचे ज्या पण ब्रँडेड स्कूल आहे त्याच्यामध्ये लाखो रुपये खर्च करूनही आपल्याला तेवढ्या क्वालिटीचं शिक्षण मिळत नाही आहे जे आपल्याला हवं आहे, आणि ते आपल्याला केंद्र सरकार अगदी फ्रीमध्ये देतं आहे. पण पण आहे बरं का, त्यामध्ये आपल्याला एक एक्झाम क्रॉस करावी लागते, एक्झाम ट्रॅक करावी लागते आणि ती एक्झाम आहे नवोदय एक्झाम, जी इयत्ता पाचवीमध्ये घेतल्या जाते. याचे फॉर्म कसे भरायचे, तर याचे फॉर्म तुम्हाला नवोदयच्या वेबसाईटवर तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. ऑनलाईन फॉर्म फिलअप करायचे, जवळपास मराठी शाळांमध्ये तर ते स्वतःच भरून देतात आणि आपण कुठल्याही एखाद्या ऑनलाईन कॅफेमधून ते फिलअप करू शकतो. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला हे फॉर्म तुम्हाला अवेलेबल होऊन जातात आणि त्यानंतर आपल्याला जानेवारी महिन्याच्या मध्यंतरीच्या पिरियडमध्ये ही एक्झाम दिली द्यायची असते. आता सप्टेंबरपासून जानेवारीपर्यंत जर आपण पकडलं तर चार पाच महिन्याचा कालावधी पुरेसा आहे का अभ्यासासाठी? तर अर्थातच नाही. कारण काय की ही जी एक्झाम आहे ही एक्झाम थोडी हाय लेवलची असते आणि संपूर्ण भारतभरात एकच एक्झाम कंडक्ट केल्या जाते. आणि मला एक साधी गोष्ट सांगा, तुम्हाला सहावी ते बारावीपर्यंतचं सी बी एस ई लेवलचं एज्युकेशन फ्रीमध्ये मिळणार आहे, तर ही एक्झाम एकदम इझी पण नसणार, पण हार्ड म्हणायची नाही बरं का, कारण याचे रिझल्ट दरवर्षी मी स्वतः देत आहे. ऑफलाईन अकॅडमीला दरवर्षी माझे चार ते पाच विद्यार्थी लागतात आणि ते पण मी अमरावती जिल्ह्यामध्ये, म्हणजे माझ्याजवळ फार विद्यार्थी नसतात, दहा ते बारा विद्यार्थ्यांमधून सुद्धा चार ते पाच विद्यार्थी दरवर्षी माझे लागत आहेत. मग आता आपल्याला बघायचं आहे की नवोदयमध्ये नेमकी कुठली बुक्स रेफर करायची. मी तर सुरुवातीला एकच रिकमेंड करते पोरांना की नवनीतची गाईड रेफर करा आणि त्यानंतर त्यातल्या त्यातून तुम्हाला मग पुढचे जे बुक्स आहेत त्या मी स्टेप बाय स्टेप सांगेल, पण सुरुवातीला जो बेसिक स्टडी आहे तो मी नवनीतच्या बुकमधून पोरांना रेफर करायला, नवनीतचे बुक रेफर करायला सांगते. आता नवोदय जर बघितलं तर नवोदयमध्ये आपल्याला शंभर मार्क्स असतात, दोन तासाचा वेळ असतो, ऐंशी प्रश्न असतात. मग आता बऱ्याच लोकांना हा कन्फ्युजन आहे की ऐंशी प्रश्न शंभर मार्क्स, एका प्रश्नाला किती मार्क्स असावा? एका प्रश्नाला मार्क्स असेल one point two five marks, one point two five marks.
याच्यामध्ये तुम्हाला तीन सब्जेक्ट आहे, तीनही सब्जेक्ट अगदी आपल्या ओळखीचे आहे, पण आपल्याला फारसं त्याचं नाव किंवा त्या जेव्हा तुम्हाला मी सांगेल तेव्हा तुम्हाला कळेल. पहिला सब्जेक्ट आहे मेंटल ॲबिलिटी, बुद्धिमत्ता चाचणी. आता बुद्धिमत्ता चाचणी जर बघितलं तर याच्यामध्ये चाळीस प्रश्न राहतात आणि प-, पन्नास गुण. आणि सगळ्यात व्हॅ-, व्हॅल्युएबल जो पार्ट आहे याच्यामधला तो आहे मेंटल ॲबिलिटी. आणि हाच मेंटल ॲबिलिटी पोरांना त्यांचे मार्क्स कव्हर करायला मदत करतो. याच्यामध्ये मग हा खूप कठीण असेल का? नाही, हा तर तुमच्या सगळ्यांचा आवडीचा पार्ट आहे ज्याच्यामध्ये फक्त आकृत्या राहतात, नजरेचा खेळ म्हणायला हरकत नाही. तर योग्य आकृती आपल्याला ओळखायची. याच्यामध्ये दहा चॅप्टर्स आहे, अगदी इझी इझी आहेत. जसं की चार आकृत्या दिलेल्या असणार, एक वेगळी आकृती शोधा, त्यानंतर एक आकृती दिलेली असणार, चार ऑप्शन दिलेले असणार, याच्यासारखी आकृती शोधा, अशा टाईपचे. ते काय असणार मी ते डिटेलमध्ये सांगणार तुम्हाला. दहा चॅप्टर राहते, प्रत्येक चॅप्टरवर चार आकृत्या विचारल्या जातात, असं फोर इंटू टेन फोर्टी आणि पन्नास मार्क्स. दुसरं आहे मॅथ्स. मॅथ्स म्हणजे काय तर अंकगणित. अंकगणितामध्ये तुम्हाला दहा ते बारा चॅप्टर आहे, अगदी बेसिक लेवलपासूनचे चॅप्टर आहे, पण थोडे अपडेटेड आहे. कारण आपल्याला मॅथ्स जरी येत असलं तरी आपल्याला रोजचं शाब्दिक उदाहरणाची सवय नसते. यामध्ये तुम्हाला व्यवहारिक आणि शाब्दिक उदाहरणं विचारले जातात, म्हणून पोरांना हा हार्ड वाटतो. पण तुम्ही जर माझ्या विद्यार्थ्यांना विचारलं तर त्यांचा सगळ्यात आवडीचा जो पार्ट असेल तो असेल मॅथ, कारण तशी तयारी अगदी बेसिक लेवलपासून मी करून घेते आणि तीच तयारी मी तुमची सुद्धा करून घेणार आहे यूट्यूबवर अगदी फ्रीमध्ये. त्यासाठी तुम्ही आधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नेक्स्ट आहे लँग्वेज. लँग्वेजमध्ये तुम्हाला वीस प्रश्न असतील, पंचवीस गुण असतील. याच्यामध्ये तुम्हाला चार पॅसेज विचारले जातात. चार पॅसेज म्हणजे काय तर उतारा वाचन जे असतं ना, उतारा वाचन आणि आकलन, तर चार उतारे विचारला जातात आणि प्रत्येक उतार्यावर पाच प्रश्न असतात. असे वीस प्रश्न आणि पंचवीस गुण असतात. तर तुम्ही जर बघितलं तर हे ती-, हा संपूर्ण भारतभरात एकच पेपर रिलीज होतो आणि याचं तुम्ही कुठली लँग्वेज चॉईस करता त्यावर डिपेंड करते. हिंदी असेल तर तुमचा पूर्ण पेपर हिंदीमध्ये राहणार, मराठी असेल तर पूर्ण पेपर मराठीमध्ये राहणार आणि इंग्लिश असेल तर पूर्ण पेपर इंग्लिशमध्ये राहणार. क्वेश्चन मात्र सगळ्यांचे सेम असणार. मग आता ही खूप कठीण आहे का एक्झाम? याच्यामध्ये मार्क्स मिळवणं सोपं आहे की कठीण आहे? अगदी सोपं आहे. माझ्या जर विद्यार्थ्यांना तुम्ही विचारलं ऑफलाईन अकॅडमी ऑफलाईन अकॅडमीच्या मुलांना, तर त्यांना मेंटल ॲबिलिटीमध्ये जवळपास पन्नास पैकी पन्नास गुण असणारे द-, बारा विद्यार्थी असेल तर त्यातल्या दहा विद्यार्थ्यांना पन्नास पैकी पन्नास गुण असतात. म्हणजे आपण कन्सिडर करायचे की याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के पन्नास गुण मिळणार आहे. मॅथ्स जर पकडलं, काही मुलांना हार्ड जातं, काही मुलांना इझी जातं, पण तरीही मॅथ्समध्ये नाईन्टीन प्लस मार्क्स आणण्याची जबाबदारी माझी, शंभर टक्के येणार. आणि कॉन्फिडंट राहायचं बरं का, कारण आपण एक्झाम देणार आहोत, आपल्याला लागायचं आहे, बरोबर आहे ना? आपल्याला आजच आपला प्रवेश इथं निश्चित करायचा आहे.
मग आपण मॅथ्समध्ये पकडले नाईन्टीन मार्क्स आणि लँग्वेजमध्ये तर ट्वेंटी वन प्लस येतात, पण आपण ट्वेंटी वनच पकडू, आपण ट्वेंटी वन पकडू. जर तुम्ही इथे पकडलं तर तुम्हाला नाईन्टी मार्क्स, इथे आपण जर नाईन्टीन पकडलं तर इथे तुम्हाला नाईन्टी मार्क्स आजच फिक्स होत आहे. आणि कॅटेगरी वाईज तुम्हाला त्याच्यामध्ये मुलींना कन्सेशन राहतं मार्क्समध्ये, त्यानंतर ग्रामीण भागातल्या मुलांना थोडं हे असतं. असं करून तुमचा न नंबर नवोदयच्या पहिल्याच लिस्टमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. फक्त मी सांगितलेल्या गोष्टी फॉलो करा आणि रो दररोज मन लावून जेवढं सांगते तेवढाच अभ्यास करा. शंभर टक्के तुमचं नाव मेन लिस्टमध्ये येणार म्हणजे येणार. आणि त्यासाठी तुम्ही मला या यासमोरचे व्हिडिओ खूप छान असणार आहेत. यासमोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट बेसिकपासून शिकवले शिकवलेली असणार. आजचा हा व्हिडिओ पहिलाच व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये मी फक्त तुम्हाला एक रूपरेषा काय आहे नवोदय एक्झामची एवढं सांगितलेलं आहे, पण यापुढचे व्हिडिओ खूप खास असणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Gayatri online academy. Thank you.